C U E T P G दोन हजार चोवीसचा फॉर्म स्टेप बाय स्टेप कसा भरावा पूर्ण माहिती बघा मित्रांनो, स्टेप बाय स्टेप सांगतोय, तर लक्ष द्या. रजिस्ट्रेशन फॉर्म, रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर हा रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. ठीक आहे, वेबसाईटवर, ते वेबसाईट डिस्क्रिप्शनवर दिली आहे, त्याचा काही विषय नाही. ठीक आहे, याच्यानंतर कॅन्डिडेट नेम टाकायचं आहे, पूर्ण नाव. ठीक आहे, अशा पद्धतीनं candidate name, father's name, mother's name. ठीक आहे, गार्डियन नेम जर इन केस जर कुणी गार्डियन आहे. ठीक आहे, तर त्याच्यानंतर कॅन्डिडेट डेट ऑफ बर्थ ही चुकवू नका, जेंडर पण चुकवू नका, नॅशनॅलिटी शक्यतो काहीच नका चुकवू. ठीक आहे, जेंडर मेल. ठीक आहे, नॅशनॅलिटी इंडियन, आयडेंटिटी कार्ड इथं आपण काही सिलेक्ट करू शकतो, आधार कार्ड जे काही ऑप्शन येतील याच्यामध्ये ते जे तुमच्याकडे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रेझेंट ॲड्रेस, सध्या तुम्ही कुठं राहता तो ॲड्रेस टाका की, आणि त्याच्यानंतर तुम्हाला परमनंट ॲड्रेस विचारेल. ठीक आहे, जर तुमचे दोन्ही ॲड्रेस पत्ते जर सारखेच असतील तर तुम्ही डायरेक्टली हे क्लिक करू शकता इथं की सारखेच आहेत दोन्ही म्हणून. ठीक आहे, त्याच्यानंतर समोर घ्या, पासवर्ड जो आहे, पासवर्ड तो स्वतःच्या इच्छेनं तुम्ही काही पण ठेवू शकता जो तुम्हाला लक्षात राहील. ठीक आहे, सिक्युरिटी क्वेश्चन इथं जे काही विचारलं आहे त्याचा एखादी प हे लक्षात ठेवा की कोणता प्रश्न आपण निवडला आहे आणि त्याचा उत्तर एनी काहीतरी जो लक्षात राहील, रिमेंबर नेहमी तुमच्यासाठी, तो एक चूज करून टाका. ठीक आहे, अशा पद्धतीनं त्याच्यानंतर सिक्युरिटी पिन रँडमली कोणती पण राहू शकते ती सिलेक्ट याच्यामध्ये टेक्स्टमध्ये टाका पूर्ण आणि सबमिट करून घ्या फॉर्म. ठीक आहे, फॉर्म सबमिट होऊन जाईल. त्याच्यानंतर बघा रिव्ह्यू पेज, म्हणजे याच्यामध्ये जर तुमचा काही चुकला असेल, काही असं वाटत असेल तुम्हाला की नाही बा माझा काही हा माहिती चुकली, तर ते तुम्ही एक चेक करू शकता. जर बरोबर असेल सर्व माहिती तर काही टेन्शन घेण्याची गरज नाही. त्याच्यानंतर बघा टिक करा सगळ्या, माय नेम, नेम बरोबर आहे, डेट ऑफ बर्थ बरोबर आहे का, ठीक आहे, सगळे नावं बरोबर आहेत का, ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर बरोबर आहे का, पत्ता बरोबर आहे का. त्याच्यानंतर टिक करा आणि त्याच्यानंतर submit and send O T P to mobile. ठीक आहे, सबमिटवर क्लिक करा. ठीक आहे, अशा पद्धतीनं त्याच्यानंतर ओ टी पी वगैरे येईल, त्या ओ टी पीला सबमिट करा. ठीक आहे, एंटर ओ टी पी. ठीक आहे, फास्ट घेतो थोडासा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा इथं ओ टी पी वगैरे येईल, नेक्स्ट करत जायचं आहे, काही विषय नाही त्याच्यानंतर. ठीक आहे, ओ टी पीपर्यंत बघा, ओ टी पी पुट करणे आहे तुम्हाला, सिक्युरिटी पिन टाकली, त्याच्यानंतर सबमिट केलं. ठीक आहे, सबमिट केल्यानंतर succes होऊन जाईल. इन केस तुम्हाला ओ टी पी जर नाही आली तर रिसेंड व्हेरिफिकेशन कोड. ठीक आहे, अकरा ते पंधरा मिनटाचा, दहा पंधरा मिनटाचा टाईम मिळते, त्याच्यानंतर रिसेंड करता येते. ठीक आहे, इथं तुमचा ॲप्लिकेशन नंबर वगैरे राहील, लॉग इन होऊन जाईल तुमचा फॉर्म. त्याच्यानंतर मेन ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तर अप्लिकेशन फॉर्म बघा, याच्यामध्ये class X class X or equivalent दहावीच्या मार्कशीट अनुसार तुम्हाला इथं नाव लिहिणे आहे. डेट ऑफ बर्थ, जेंडर, पूर्ण सगळ्या गोष्टी इथं व्यवस्थित भरायचं आहे. घाई करायची नाही. काही काही बघतो, काही ना बाही लिहिला राहते, त्याच्यानंतर आमच्याकडे येतात पण ते एड एडिट होत नाही, मग खूप प्रॉब्लेम जातात. कधी कधी आधार कार्डवरून डबल फॉर्म घेत नाही, अशा वेळेस अडचणी येतात, तर त्या अडचणी येऊ नये. ठीक आहे. फादर क्वालिफिकेशन आहे, ठीक आहे, शेतकरी असतील, काही असतील, कर्मचारी असतील तर तिथं टाकू शकता. वार्षिक उत्पन्न टाकू शकता याच्यामध्ये. ठीक आहे, जे काही आहे डोमिसाईल स्टेट महाराष्ट्र, कोणताही जे काही अशा पद्धतीने टाका. प्लेस ऑफ रेसिडन्स टाका, मोड ऑफ प्रिपरेशन टाका, medium of study in qualifying English Marathi जे काही आहे तुमचं. ठीक आहे. याच्यानंतर बघा ॲड्रेस वगैरे टाकून टाकण्यात आला याच्यामध्ये. परमनंट ॲड्रेस पूर्ण विचारला आहे, तो मगाशीच बोललो मी कशा पद्धतीनं करायचा तो. त्याच्यानंतर कोटा आणि कॅटेगरी आहे महत्त्वाचा आहे. ठीक आहे. पॉवर्टी लाईन बी पी एलमध्ये जर कोणी असेल तर तो सिलेक्ट करू शकता. काश्मीर मायग्रेट काश्मीरमधून जे स्थानांतरित केले त्याच्यामध्ये येता का, एक सर्व्हिसमॅन आहात का, स्पोर्ट कोटा आहे का, युनिव्हर्सिटी एम्प्लॉई आहात का, तर ते सगळ्या पद्धत सिलेक्ट करणे. त्याच्यानंतर सेव्ह करून घ्या. त्याच्यानंतर अप्लिकेशन फॉर्म रिव्ह्यू करायचा आहे. पर्सनल डिटेल जे टाकले आपले बरोबर आहेत का ते एकदा चौकशी करून घ्यायची आहे, कशा पद्धतीनं काय जॉब. जसं इथं एक्झाम्पल म्हणून टाकलं आहे की ऑक्युपेशन पब्लिक सेक्टर service आहे, ग्रॅज्युएट आहे, उत्पन्न सहा ते सात लाख टाकला आहे, प्लेस ऑफ रेसिडेंट रुरल आहे की अर्बन आहे. ठीक आहे. मोब no mode of preparation self, ठीक आहे, इंग्लिश मीडियम, तशा पद्धतीने ही माहिती भरायची आहे. नेक्स्ट नेक्स्ट त्याच्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर update personal form, update in case जर चुकला असेल तर. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रोसीड. त्याच्यानंतर लक्ष द्या एज्युकेशनल डिटेल, तर X or equivalent education details म्हणजे याच्यामध्ये बघा result status, pass, passing year, qualifying exam, board name. ठीक आहे. हे सविस्तर माहिती तुम्हाला भरायची आहे, रिझल्ट वगैरे, रोल नंबर वगैरे टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक्स आय आय बारावीची माहिती भरायची आहे पूर्ण. ठीक आहे, सोप्या भाषेत सांगतो आहे, बारावीची माहिती याच्यामध्ये सविस्तर भरून घ्या. त्याच्यानंतर यू जी सगळ्यात महत्त्वाचा. ठीक आहे. Qualifying examination result status pending आहे का, दोन हजार चोवीसला जर पास होणार आहेत, ठीक आहे, तर याच्यामध्ये दोन हजार चोवीस सिलेक्ट करा. जर पास ऑलरेडी आहेत तर दोन हजार तेवीस सिलेक्ट करू शकता. नेम ऑफ युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूशन जे तुमचं आहे ते सिलेक्ट करा त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतर अंडर ग्रॅज्युएट, ठीक आहे, जे काही आहे सेम आपण सिलेक्ट करू शकतो याच्यामध्ये आपले पात्रतानुसार. त्याच्यानंतर सेव्हवर क्लिक करा. ठीक आहे, एज्युकेशनल डिटेल्स. त्याच्यानंतर रिव्ह्यू एकदा रिव्ह्यू करून घ्या. ठीक आहे. सेंट्रल बोर्ड ऑफ सेल बारावी कुठं बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये झाला आहे आपलं. ठीक आहे, कोणती युनिव्हर्सिटी आहे, ग्रेड आहे, किती टक्के आले आहेत, काय आहेत, अद्रक लसूण, तर हे माहिती भरून टाका. त्याच्यामध्ये प्रोसीड नेक्स्टमध्ये क्लिक करा.
त्याच्यानंतर अप्लिकेशन फॉर्म एक्झामिनेशन हे चांगल्या पद्धतीने सिलेक्ट करा, कारण बघा याच्यामध्ये प्रिफरन्स खूप महत्त्वाचा आहे. जसं कोणी गडचिरोलीचा आहे, कोणी ना नागपूरचा आहे, आपल्याला सेंटर जर खूप जास्त दूरचा भेटला तर खूप अडचण जाते. आजकाल ट्रॅव्हल एक्सपेन्स वगैरे ना वेळेवर का खूप पहिलेच थंडीचे दिवस ना असा, तर अशा पद्धतीने गोष्टी आहेत. एक्झामला वेळ आहे म्हणा, काही विषय नाही. तर ठीक आहे, नागपूर वगैरे जे काही तुमच्या जवळचा जो चांगला ठिकाण आहे तो सिलेक्ट करा आणि सेव्ह करून टाका, काही मोठी गोष्ट नाही. त्याच्यानंतर application form review exam centre, ठीक आहे, तिथे हरियाणा फरीदाबाद टाकला, हिमाचल प्रदेश सोमल, तर महाराष्ट्र नागपूर अशा पद्धतीने जो ऑप्शन येईल त्याच्यावर क्लिक करू शकता. महाराष्ट्र पुणे वगैरे जे आहे तुमच्या, तुम्ही कुठले आहेत त्याच्यावर डिपेंड आहे कुठला, ठीक आहे. तर प्रोसीड टू नेक्स्ट करा. त्याच्यानंतर मित्रांनो, त्याच्यानंतर बघा application form university program selection, select university name, select program name. तर लक्षात घ्या, important नोट याच्यामध्ये काय दाखवत आहे की C U T P G enable the candidate to apply one or more universities participant institute government colleges. ठीक आहे, एक किंवा त्यापेक्षा जास्त युनिव्हर्सिटीला अप्लाय तुम्ही डायरेक्टली करू शकता. तिथे सिलेक्ट युनिव्हर्सिटी नेम जवळपास चोवीस युनिव्हर्सिटी सपोर्ट करतात आणि प्रोग्राम नेम कोणत्या विषयासाठी, ठीक आहे, तुम्ही अप्लाय करत आहात तो इथं सिलेक्ट करणे महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये बघा ॲप्लिकेशन फॉर्म फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये अमिती युनिव्हर्सिटी पटना सिलेक्ट केला आहे, प्रोग्राम नेम कॉमर्स, ठीक आहे. तर list of subject required to appear, कोणत्या पेपरसाठी बसणे आहे दोन हजार चोवीसला, हा कोड आहे पेपरचा, एलिजिबिलिटी सेम राहील का से आपल्या संबंधितच भरा, जो ग्रॅज्युएशनला होता त्याच्या संबंधित तुम्ही भरू शकता शक्यतो, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा Amity university Noida L M Taxila, ठीक आहे. तर हे याचे कोड्स आहेत, तर हे तुम्ही भरू शकता व्यवस्थित. त्या संबंधित जी इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे त्याच्यामध्ये डिटेल्स कोड वगैरे दिलेले आहेत, त्याची थोडंसं रिव्ह्यू करून टाका फॉर्म भरायच्या पहिले, ठीक आहे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या, अशा पद्धतीनं फॉर्म भरला आहे. जर चुकला वाटत असेल तर अपडेट करा, नाही तर प्रोसीड टू नेक्स्ट करा. याच्यानंतर समोर जातो आणखी टेस्ट पेपर सिलेक्शन. याच्यामध्ये बघा Shikshashastri B Ed test paper two, धर्मविज्ञान हिस्ट्री एल एल एम, ते अशा पद्धतीनं सब्जेक्ट आहेत. त्या प ज्या सब्जेक्टसाठी तुम्हाला भरायचा आहे तोच सिलेक्ट करा, भलताचा भलता काही सिलेक्ट करू नका, ठीक आहे. बरोबर व्यवस्थित भरा. त्याच्यानंतर नेक्स्ट, ठीक आहे. तर हे बघा त्याच्यानंतर टेक्स्ट पेपर वगैरे चेंज करू शकता तुम्ही, नेक्स्ट करा जर व्यवस्थित माहिती भरली असेल तर. त्याच्यानंतर आहे upload documents, candidate photo, photo व्यवस्थित भरा, बॅकग्राऊंड सहसा व्हाईट ठेवा, कोणता ना कशी ना कशी फोटो आणतात लोकं बापा, पण आता ह्या गोष्टी समजल्या पाहिजे काही काही लोकांना. त्याच्यानंतर सिग्नेचर बरोबर घ्या, क्लास एक्स इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट, ठीक आहे, दहावीची मार्कशीट अपलोड करणे याच्यामध्ये.
ठीक आहे. तर बघा, त्याच्यानंतर view online application form number, जो काही फॉर्म नंबर येईल तर अप्लिकेशन स्टेटस not submitted दाखवेल याच्यामध्ये. तर बघा, हा अप्लिकेशन फॉर्म आहे, पूर्ण फॉर्म दिसत आहे तुम्हाला, form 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 form. ठीक आहे. तर बघा काय अपलोड केलं आहे आपण, कॅन्डिडेट फोटोग्राफ, कॅन्डिडेट सिग्नेचर, दहावीची मार्कशीट. हां, आता फी आहे. Opted for examination centre outside India, no. भारताच्या बाहेरचा सेंटर निवडला आहे का? नाही. तर फी फॉर तीन subject, depend on per subject. तिथं नोटीस दि काल लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं आहे किती आहे फी म्हणून. ठीक आहे. तर एवढी फी आहे. त्याच्यानंतर चेकलिस्ट पूर्ण तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुमचा पूर्ण बारदाना बरोबर आहे का, भरलेली माहिती ते टिक करा. त्याच्यानंतर नेक्स्टवर जा. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, applicant, welcome to applicant, application number. ठीक आहे. स्टेटस is not submitted, ते कंटिन्यू अप्लिकेशन फॉर्म करा. हे तुमचे त्याआधी ईमेल आणि मोबाईल नंबर व्हेरीफाईड पाहिजेत. कंटिन्यू अप्लिकेशन फॉर्म भरा आणि त्याच्यानंतर पेमेंट करा आणि अशा पद्धतीनं फॉर्म सबमिट होईल मित्रांनो. नेक्स्ट करा. त्याच्यानंतर प्रिंट नक्की घ्या. प्रिंट प्रिंट नाही घेतली तरी ईमेलवर आपलं राहते. ॲप्लिकेशन नंबर वगैरे नोट डाऊन करा. I D password तुमचा महत्त्वाचा आहे. आणि नेक्स्ट अपडेट जेव्हा हॉल तिकीट्स वगैरे येतील तेव्हा मी माहिती देईनच. आणि असेच धमाकेदार व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे सर्वांचे लाडके Gavakadche Guruji. एखादी गोष्ट नाही समजली तर कॉमेंटमध्ये विचारू शकता, सांगण्यात येईल, काही विषय नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.